नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज माझ्या तासाला आपण शिकणार आहोत दहावीच्या भूगोलाच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसे असते ते. आता दहावीची प्रश्नपत्रिका म्हणजे आता दहावीची परीक्षा आता येत आहे. मार्च महिन्यामध्ये दहावीची परीक्षा होते. टाईम टेबलसुद्धा डिक्लेअर झालेला आहे. अगदी आता 3 महिने झाले, नोव्हेंबर महिना संपलेला आहे, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 3च महिने राहिलेले आहेत परीक्षेला. अभ्यासाची जोरदार तयारी सुरू करायला पाहिजे, कारण हे 3 महिनेच अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये कार्यक्रम पण शाळेचे भरपूर असतात, गॅदरिंग असते, त्याच्यानंतर पिकनिक असते, स्पोर्ट्स असतात आणि ह्या सगळ्यातून वेळ काढून तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करायचा असतो. तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला तुमचा अभ्यास करणं अतिशय सोपं जावं, अगदी तुम्ही कमीत वेळेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स काढून कमी अभ्यास जरी केला तरी भरपूर पूर्ण मार्क काढून तुम्ही परीक्षेमध्ये यशस्वी व्हाल या आशेने मी तुम्हाला ही प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जे आहे ते तुमच्यापुढे मांडत आहे. कशी प्रश्नपत्रिका असते आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येतील ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. लगेचच आपण सुरू करूया इयत्ता दहावीची भूगोल प्रश्नपत्रिका आणि तिचे स्वरूप कसे असते ते पाहूया. आता एकूण परीक्षेला तुम्हाला भूगोलाची जी प्रश्नपत्रिका असते ती 40 गुणांची असते. एकूण गुण किती असतात? 40. कारण इतिहास ना राज्यशास्त्राला 40 मार्क असतात आणि भूगोलाला 40 मार्क असतात. एकूण असे 80 मार्क्स असतात आणि उरलेले जे 20 मार्क्स असतात ते तुमच्या शिक्षकांच्या हातामध्ये असतात. म्हणजे तुम्ही जो वर्षभरामध्ये जो स्वाध्याय सोडवलेला असतो आणि तुम्हाला चाचणीला जे मार्क असतात त्यावर आधारित ते 20 पैकी मार्क तुम्हाला दोन्ही विषयाचे 10-10, म्हणजे इतिहास राज्यशास्त्राचे 10 आणि भूगोलाचे 10 असे मिळून 20 पैकी मार्क शिक्षकांच्या हातामध्ये असतात. त्यामुळे ते मार्क सोडून उरलेले जे 40-40, इतिहास राज्यशास्त्र 40 आणि भूगोलाचे 40, तर भूगोलाच्या पेपरमध्ये 40 मार्क मिळवणं अत्यंत सोपं आहे. अगदी तुम्ही थोडा अभ्यास केला, थोडा म्हणजे जो काही अभ्यास कराल तो अत्यंत लक्षपूर्वक करायला हवा. आलं का लक्षात? त्यामुळे भूगोलामध्ये 40 मार्क मिळवणं अत्यंत सोपं आहे. मी कित्येक वर्ष भूगोलाची प्रश्नपत्रिका बोर्डाची तपासत आहे, त्यामुळे बऱ्याचशा मुलांना 40 पैकी 40 मार्क मिळतातच. अगदी त्यांना काटोकाट म्हणजे त्यांना कधीकधी 39 वर वगैरे ओढावं लागते, तर 38-39 मार्क मुलं सहज काढतात. तर आपणही प्रयत्न करूया एवढे मार्क काढायला. लगेचच सुरू करूया. एकूण ह्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला 7 प्रश्न दिलेले असतात.
7 प्रश्न असतात आणि ह्या 7 मध्ये प्रश्नांची, मार्कांची जी गुणांची जी विभागणी केलेली असते ती तुम्हाला मी दाखवते. तर 40 मार्क आहेत आणि त्याच्यातून जे विद्यार्थी म्हणजे अगदी काही बरेचसे असे विद्यार्थी असतात की जे अगदी परीक्षेच्या वेळेतच अभ्यास करतात, वर्षभरात त्या अभ्यासाकडे काही बघत नाही, ते विद्यार्थी पण भूगोलाच्या परीक्षेमध्ये, भूगोलाच्या पेपरमध्ये सहज पास होऊ शकतात. कसे? तर तुम्ही भूगोलाचा जो नकाशा आहे आणि आलेख जो आहे त्याचा जरी तुम्ही अभ्यास केला, कारण त्याचा अभ्यास खूप सहज तुमच्या लक्षात येईल आणि मी माझ्या ह्याच्यामध्ये आलेख कसे काढायचे ते सोप्या रीतीने मी माझ्या व्हिडिओमध्ये शिकवलेले आहेत. तर आलेख कसे काढायचे, नकाशा वाचन असते, आलेख वाचन असते आणि प्रश्न पहिला असतो रिकाम्या जागा भरा, त्या पाठच करून टाकायच्या. कशा? तर धड्याखाली तुमचं भूगोलाचं जे पुस्तक आहे, एकूण 9 धडे आहेत, त्या 9 धड्यांच्या खाली जे काही स्वाध्याय दिलेले आहेत ते संपूर्ण स्वाध्याय पाठ करून टाका. आलं का लक्षात? कारण शक्यतो प्रश्नपत्रिकेमध्ये स्वाध्यायाखालीलच प्रश्न विचारले जातात, फार थोडे तुम्हाला स्वाध्यायाच्या बाहेरचे वगैरे प्रश्न विचारले जातात. अगदी जरी तुम्ही फक्त पुस्तकातलाच अभ्यास केला, धड्याखालच्या स्वाध्यायाचा अभ्यास केला तरी तुम्ही भूगोलामध्ये 35 मार्क आरामात मिळवू शकता. कारण बरेचसे प्रश्न ऑप्शनमध्ये पण असतात, ते तुम्ही टाकू शकता. म्हणजे 3 प्रश्न दिलेले असतात आणि 2 सोडवायला सांगितलेले असतात. आलं का लक्षात? तर 2 ते धड्याखालचेच असतात. भूगोलाच्या पुस्तकाचे एक वैशिष्ट्य आहे पेपरचं की तुम्हाला भूगोलाचे धडे व्यवस्थित जरी तुम्ही वाचले तरी कोणतीही गाळलेली जागा, वेगळा घटक ओळखा वगैरे असे प्रश्न आले तरी तुम्ही सहज सोडू शकता. आणि मी काय सांगितलं, स्वाध्याय जो आहे तो व्यवस्थित 2 ते 3 वेळा पाठांतर करून ठेवायचं, तुम्ही भूगोलाच्या पेपरमध्ये आरामात पास होणार. आलं लक्षात? प्रश्न पहिला आहे, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. ह्याला गुण आहेत 4. अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा म्हणजे तुम्हाला गाळलेला जागा भरा, काही लिहिलेलं असतं गाळलेला जागा भरा आणि विधाने पूर्ण करा. इथे एक आवश्यक आहे की जे त्यांनी गाळलेले शब्द जे दिलेले आहेत ते गाळलेले शब्द जे विधान म्हणजे वाक्य दिलेले त्या वाक्यामध्ये लिहून ते वाक्य पूर्ण लिहिणं आवश्यक आहे. बरेचसे विद्यार्थी फक्त तेवढा गाळलेला शब्द लिहितात आणि वाक्य अजिबात लिहित नाही, त्यामुळे त्यांचे मार्क दिले जात नाही, मार्क धरले जात नाही. तर विधान पूर्ण लिहायचं आणि जो गाळलेला शब्द आहे त्याला अधोरेखित म्हणजेच अंडरलाईन करायचं आणि ते विधानाला जो क्रम तुम्ही पेपरमध्ये दिलेला आहे तोच क्रम लिहायचा. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जो दुसरा लिहिला असेल तर प्रश्नपत्रिकेतलाच नंबर घालायचा. आलं लक्षात? विधान पूर्ण लिहायचं, गाळलेला शब्द आहे तो अधोरेखित म्हणजे अंडरलाईन करायचं. तर हे अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा, हे धड्याखालचं स्वाध्यायामधलंच असतं. इथे वेगवेगळे म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये अचूक पर्याय निवडा किंवा गाळलेल्या जागा भरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून विधाने पूर्ण लिहा, असं काही लिहिलेलं असलं तरी हे गाळलेल्या जागाच असतात, त्याला गुण 4 असतात. ते 4 गुण मिळवणे अत्यंत सोपे आहे जर तुम्ही स्वाध्याय सगळे 9च्या 9 पाठ केले तर. आता अर्थात धडा पहिला क्षेत्रभेट आहे, त्याला गाळलेल्या जागा वगैरे असं स्वाध्याय नाही आहे. म्हणजे उरलेल्या 8 धड्यामधून तुम्हाला हे करायचं आहे. प्रश्न दुसरा आहे वेगळा घटक ओळखा. ह्याला सुद्धा 4 मार्क आहेत. अत्यंत सोपा प्रश्न आहे. वेगळा घटक म्हणजे 4 तुम्हाला वेगवेगळे शब्द दिलेले असतात, 3 जे असतात ते एकाच गटातले असतात. म्हणजे समजा आता सगळे ब्राझीलमधल्या शहरांची नावं दिलेली असतील किंवा भारतातल्या पक्ष्यांची असतील आणि मग एक त्याच्यातला ब्राझीलमधला टाकलेला असेल तर तो वेगळा घटक तुम्हाला ओळखायचा आहे. इथे प्रत्येक वेळी वेगळा घटक ओळखा हाच प्रश्न येईल असेही नाही, कधी कधी जोड्या लावा पण असतो. वेगळा घटक ओळखा, जोड्या लावा, असे वेगवेगळे प्रश्न टाकतात. म्हणजे हे पहिले 2 प्रश्न जे आहेत ते 4-4 मार्काचे असतात. आलं लक्षात? आणि ह्याला तुम्हाला त्यांनी म्हणजे चारापैकी पाचापैकी 4 लिहा वगैरे असं काही नाही, 4 दिलेले असतात, चारही तुम्हाला सोडवायचेच असतात. म्हणजे हे झाले 4 4 8 मार्क सहज तुमच्या हातामध्ये असतात जर तुम्ही धड्याखालचे स्वाध्याय पाठ केले तर. कारण हे जे स्वाध्याय तुमचे आहे त्या स्वाध्यायाच्या बाहेर हे प्रश्न विचारलेले नसतात. प्रश्न तिसरा आहे थोडक्यात टिपा लिहा. आता थोडक्यात टिपा लिहा हा प्रश्न 4 मार्काचा आहे. तुम्हाला 2 प्रश्न लिहायचे, 3 दिलेले असतात. एकूण किती प्रश्न दिलेले असतात? थोडक्यात टिपा लिहा किंवा कधी कधी एका वाक्यात उत्तरे लिहा पण असतो, कधी कधी माहिती लिहा असाही प्रश्न असू शकतो. आलं लक्षात? कोणताही प्रश्न असू शकतो. टिपा लिहा, माहिती लिहा, संज्ञा स्पष्ट करा, एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणत्याही प्रकारचा प्रश्न असतो. प्रश्न 3 दिलेले असतात, 3 पैकी तुम्हाला 2 सोडवायचे असतात आणि प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला 2 गुण असतात. आलं लक्षात? मग ज्यावेळी एखाद्या प्रश्नाला 2 गुण असतात त्यावेळी तुम्हाला 2 वाक्य लिहिणे आवश्यक आहे. 2 वाक्य लिहा, छोटी छोटी वाक्य असतील तर 3 ते 4 वाक्य करा, कारण तिथे प्रश्नपत्रिकेमध्ये म्हणजे ज्यावेळी शिक्षकांना तपासायला दिली जाते त्यावेळी लिहिलेलंच असतं. म्हणजे प्रत्येक मुद्द्याला अर्धा गुण किंवा प्रत्येक मुद्द्याला 1 गुण असं लिहिलेलंच असते. म्हणून त्याप्रमाणे जर तुम्ही लहान लहान मुद्दे केले तर 4 मुद्दे लिहायचे 2 मार्कासाठी. जर मोठे मुद्दे लिहिले तुम्ही तर तुम्हाला 2 ते 3 मुद्दे लिहिणे आवश्यक आहे. प्रत्येक मुद्द्याला तुम्हाला नंबरिंग करायचं आहे. म्हणजे पहिला मुद्दा लिहिला नंबर 1, दुसरा मुद्दा लिहिला नंबर 2, तिसरा मुद्दा लिहिला नंबर 3, चौथा मुद्दा लिहिला नंबर 4. म्हणजे प्रत्येक मुद्दा म्हणजे प्रत्येक वाक्य लिहिताना तुम्हाला नंबर लिहिणे आवश्यक आहे, कारण त्याच्यावरूनच मार्क दिले जातात. किती मुद्दे लिहिले? 4 मुद्दे. मग चला ह्यांना 2 मार्क द्या. ह्या पद्धतीने गुणाची विभागणी केलेली असते. त्यामुळे भूगोलाच्या प्रश्नपत्रिके, उत्तरपत्रिकेत किंवा इतिहासामध्ये तुम्हाला हे नंबरिंग करणं अत्यंत आवश्यक आहे. हा झाला प्रश्न तिसरा. आता पाहूया प्रश्न चौथा. नकाशा आराखड्यात माहिती भरा आणि सूची तयार करा. 4 गुण दिलेले आहेत या प्रश्नाला.
म्हणजे तुम्हाला नकाशा आराखडा म्हणजे तुम्हाला तो कोरा नकाशा दिलेला असतो, भारताचा असू शकतो किंवा ब्राझीलचाही असू शकतो, कोणताही, तुम्हाला दोन्हीची तुम्हाला तयारी करून ठेवायचीच आहे, भारताचा किंवा ब्राझीलचा. मग त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला कोरा म्हणजे बाजूची जी आउटलाईन असते ती काढून दिलेली असते, संपूर्ण राज्य वगैरे, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांनी काहीतरी 6 पॉईंट दिलेले असतात. म्हणजे त्या शहराचं नाव दिलेलं असेल, म्हणजे ब्राझीलमधील असेल किंवा भारतातलं असेल, नदीचं नाव म्हणजे ती नदी कुठून वाहते, किंवा डोंगर, शिखर, आलं लक्षात. त्याच्यानंतर महामार्ग वगैरे, विमानतळ, बंदर, ह्यापैकी काहीही तुम्हाला परीक्षेमध्ये नकाशाच्या आराखड्यामध्ये भरायला सांगितलं जातं आणि त्याची सूची तयार करणं आवश्यक आहे, कारण त्या सूचीला तुम्हाला 1 मार्क दिला जातो. तुम्ही जो नकाशा भरलेला असतो त्या नकाशामध्ये तुम्ही त्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे नंबर दिले ते नंबर पण तुम्हाला नकाशामध्ये लिहायचे आहेत. नकाशामध्ये कुठेही पेनाचा वापर करायचा नाही, शीस पेन्सिलचा वापर करून नकाशा भरायचा असतो. तर हा झाला नकाशा आराखड्यात माहिती भरा आणि सूची तयार करा. सूची तयार केली तरच तुम्हाला पूर्ण मार्क मिळणार. ती सूची तयार करताना तुम्हाला काय करायचं आहे, डाव्या बाजूला असं छोटासा चौकोन तयार करून तुम्ही जे 4 बाजू, आता तुम्हाला 6 बाबी दिलेल्या असतात, 6 पैकी तुम्हाला 4 भरायच्या असतात. आलं लक्षात? तुम्ही काय करायचं, 6च्या 6 भरायच्या, कारण एखादी चुकू शकते. 6च्या 6 बरोबर आल्या तरी काय हरकत नाही, मार्क तुम्हाला 4च मिळणार. जर तुम्हाला 6 येत असतील तर 6ही भरा आणि त्यामुळे तुम्हाला 4 मार्क अगदी मिळणारच मिळणार. त्यामुळे हे जे 6 दिलेले असतात, तुम्ही सूचीमध्ये जे 6 दाखवले, डोंगर दाखवले, नद्या दाखवले, शहर दाखवले, राजधानी दाखवले, महामार्ग, जे काय दाखवलंय त्याचं तुम्हाला चिन्ह आणि नाव आणि नंबर प्रश्नपत्रिकेत ज्या क्रमाने दिलंय त्याच क्रमाने तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न पुढचा आहे चौथ्यातला दुसरा. चौथ्यामध्ये 2 प्रश्न येतात, एक नकाशा आराखड्यामध्ये माहिती भरा आणि सूची करा, आणि दुसरा प्रश्न आहे नकाशा, तुम्हाला भरलेला नकाशा प्रश्नपत्रिकेमध्ये असतो, म्हणजे मग तो भारताचा असेल किंवा ब्राझीलचा. जर हा भारताचा असेल तर हा ब्राझीलचा असतो, म्हणजे दोन्ही नकाशांचा आपल्याला अभ्यास करायचाच आहे. हा ब्राझीलचा असेल तर हा भारताचा असणार. म्हणजे भरलेला नकाशा दिलेला असतो, तो नकाशाचं तुम्हाला वाचन करायचं आहे, त्याच्याखाली 6 प्रश्न दिलेले असतात आणि त्या 6 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नकाशातून शोधून लिहायची आहे. म्हणजे उदाहरणार्थ ब्राझील दिलंय तर मग ब्राझीलमधील पॅन्टानल कुठे आहे वगैरे, किंवा अमुक अमुक ब्राझीलमधला जो प्राणी आहे तो कोणत्या शहरात कोणत्या राज्यात आढळतो, त्या राज्याचं तुम्हाला नाव लिहायचं असतं, किंवा अमुक एक बंदर आहे त्याचं नाव लिहा, किंवा ह्या नकाशामध्ये दिलेली 2 बंदरांची नावं लिहा, 2 विमानतळांची नावे लिहा, ह्याप्रमाणे तुम्हाला नकाशा वाचन दिलेले असते. आणि तिथे पण तुम्हाला 6 प्रश्न दिलेले असतात, 6 पैकी तुम्हाला 4 सोडवायचे असतात, तुम्ही 6च्या 6 सोडवायचे, म्हणजे एखादा चुकला तरी मार्क वाया जायला नको म्हणून 6च्या 6 सोडवायचे, म्हणजे तुम्हाला 4 मार्क मिळणारच. हे 4 4 8 मार्क तुम्हाला नकाशावर आधारित असतात. पुढचा प्रश्न आहे भौगोलिक कारणे लिहा. इथे तुम्हाला 3 प्रश्न दिलेले असतात, पैकी तुम्हाला 2 सोडवायचे आहेत आणि गुण किती आहेत? 6 गुण आहेत. म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण आहेत. ज्यावेळी एका प्रश्नाला 3 गुण आहेत त्यावेळी तुम्हाला 6 मुद्दे लिहायचे आहेत. छोटे छोटे एका वाक्यातले एक एक वाक्य करून तुम्हाला 6 मुद्दे लिहायचे आहेत, 6 नंबर घालायचे आहेत. म्हणजे 6 वाक्यांचे त्या नंबरप्रमाणे मार्क दिले जातात. प्रत्येक मुद्द्याला अर्धा गुण ह्याप्रमाणे गुण दिले जातात. तुम्ही मोठे मोठे मुद्दे लिहिले तर 4 ते 5 पण तुम्ही लिहू शकता. परंतु जर तुम्हाला 2 प्रश्न जर तुम्हाला येत असेल, 2 ला 3 येत असतील, 3ही लिहा. जर तुम्हाला अगदी माहिती आहे म्हणजे दोन्हीच्या दोन्ही पूर्ण बरोबर आहे, तिसरा लिहायची काही गरज नाही. अगदी परफेक्ट तुमचं पाठांतर असेल तर. सांगितलंय की तुम्हाला एका प्रश्नाला जर 3 मार्क आहे तर तुम्हाला 6 मुद्दे लिहायचे आहेत, ते सुद्धा नंबर घालून 1 2 3 4 5 6. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे 6वा प्रश्न. आता आहे आलेख. वरती झालं चौथा प्रश्न नकाशावरच असतो आणि 6वा प्रश्न असतो तो आलेखावरच असतो. दिलेल्या माहितीच्या आधारे आलेख काढा आणि खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. इथे तुम्हाला 6 गुण दिलेले असतात. म्हणजे नकाशा आणि आलेख ह्यांना मिळून हे 8 आणि 6 14 मार्क तुम्हाला नकाशा आणि आलेखावरच असतात. अत्यंत सोपा आहे नकाशा आणि आलेखावर मार्क मिळवणे, कारण तिथे तुम्हाला त्यांनी नकाशा दिलेला असतो. इथे नकाशा वाचनला तुम्हाला 4 मार्क सहज मिळतात. इथे आलेख वाचन सुद्धा असते. पहिलं पाहूया प्रश्न 6व्यातला पहिला. दिलेल्या माहितीच्या आधारे आलेख काढा आणि खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. गुण आहेत 6. तुम्हाला रेषालेख किंवा स्तंभालेख असे दोनच आलेख काढायचे असतात. अर्थात रेषालेखमध्ये तुम्हाला जोड रेषालेख सुद्धा असू शकतो, बहुरेषालेख, आणि स्तंभालेखमध्ये तुम्हाला जोड स्तंभालेख सुद्धा येऊ शकतो. पण शक्यतो साधा स्तंभालेख आणि साधा रेषालेखच विचारलेले आहे. तर तुम्ही ज्यावेळी आलेख काढता त्या आलेखाला 3 गुण असतात आणि त्याच्या खाली 3 प्रश्न विचारलेले असतात, त्या प्रश्नांना 3 गुण दिलेले असतात. म्हणजे हा आलेखाचा प्रश्न अत्यंत सोपा असतो. आलेख तुम्हाला दिलेला जो तक्ता असतो त्या तक्त्याच्या आधारे तुम्हाला आलेख काढायचा आहे. तो आलेख काढला की तुम्हाला 3 गुण मिळणार आणि 3 प्रश्न विचारलेले असतात. म्हणजे त्या आलेखाच्या आधारे म्हणजे तक्ता दिलेला आहे, त्या तक्त्यावर आधारित ते 3 प्रश्न असतात. त्या 3 प्रश्नांची उत्तर तुम्ही लिहिली की तुम्हाला 3 3 6 गुण सहज मिळवता येतात. ह्याच्यातच हा प्रश्न आहे दुसरा, तो किंवा आहे, म्हणजे दोघांपैकी तुम्हाला एक सोडवायचा, एक तर हा सोडवा किंवा हा सोडवा. ह्याच्यामध्ये तुम्हाला आलेख दिलेला असतो छापील आणि त्याच्या खाली 6 प्रश्न विचारलेले असतात. त्या 6 प्रश्नांची उत्तरं तुम्ही आलेखातून शोधून लिहायची असतात. अगदी सहज सोपी नसतात ती, तुम्हाला व्यवस्थित शोधून ती लिहायची असतात. मग ही 6 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची जर तुम्हाला आलेख काढता येत नसेल. पण आलेख जर काढता येत असेल तर तुम्ही आलेखच काढा आणि खालचे 3 प्रश्न सोपे असतात अत्यंत, त्यांची मात्र उत्तरं लिहा. आणि हे जे जर तुम्हाला वेळ असेल भरपूर तर दोन्ही प्रश्न सोडवा, नाही वेळ असेल तर दोघांपैकी एक प्रश्न सोडवा, कारण तुम्हाला गुण दोघांपैकी एकालाच मिळणार आहेत. शेवटचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. गुण आहेत 8.
इथेही तुम्हाला 3 प्रश्न विचारले जातात. 3पैकी तुम्हाला 2च प्रश्न सोडवायचे आहे. एका प्रश्नाला तुम्हाला 4 गुण असतात. अर्थात जर तुम्हाला 4 गुण आहेत तर तुम्हाला 8 मुद्दे लिहायचे आहेत. आलं लक्षात? जर तुम्ही मोठे मुद्दे लिहिले तर 4 ते 5 मुद्दे लिहा. परंतु मी पुन्हा एकदा सांगते, मुद्द्याला मार्क असतात आणि त्यामुळे जर मुद्दा तुमचा लहान लहान असेल, एकेका वाक्यातला असेल तर प्रत्येक मुद्द्याला अर्धा गुण मिळतो. ह्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक मुद्द्याला अर्धा गुण म्हणजे 8 मुद्दे लिहिले तर तुम्हाला 4 प्रश्न, 4 मार्क्स मिळणार आहे. असे 4 4 8 मार्काचे हे 2 प्रश्न तुम्हाला विचारलेले असतात. 3 3पैकी तुम्हाला 2च लिहायचे असतात. आणि एक प्रश्न कंपल्सरी पहिला धडा जो क्षेत्रभेट आहे त्या क्षेत्रभेटवरच असतो. त्यामुळे एक प्रश्न तुम्ही क्षेत्रभेट जो आहे धडा, त्या धड्याच्या खाली जे स्वाध्याय आहे त्या स्वाध्यायातला एक प्रश्न तुम्ही तयार करून ठेवायचा. म्हणजे क्षेत्रभेट तयार जाताना तुम्ही कोणती तयारी कराल, कोणती प्रश्नावली कराल वगैरे तयार, असे प्रश्न विचारले जातात. अत्यंत सोपे असतात. तुम्ही तुमच्या मनानेही प्रश्न लिहू शकता. एकही प्रश्न सोडायचा नाही. तुम्ही थोडं जरी लिहिलं तरी तुम्हाला त्यांना अर्धा मार्क तरी मिळणं द्यावाच लागतो प्रश्नपत्रिका तपासताना. त्यामुळे हे जे प्रश्न आहे तुम्हाला असं वाटतं खूप मोठे आहे, मला काही येत नाही, नाही, त्या प्रश्नातली तुम्हाला जो मुद्द्याला धरून जो काही तुम्हाला थोडाफार येत असेल ते लिहा. जी मुलं अत्यंत हुशार असतात, पूर्ण अभ्यास झालेला असतो, ते सगळेच मुद्दे लिहितात. फक्त त्यांच्यासाठी एवढंच सांगते की तुम्हाला ते मुद्दे सूद म्हणजे नंबर घालून लिहिणं आवश्यक आहे. जे मुद्दे तुम्हाला अगदी चांगले पाठ आहेत ते सुरुवातीला लिहा, कारण पेपर तपासताना सुरुवातीलाच चांगलं वाचलं जातं, नंतर भरभर भरभर तपासले जातात, कारण एवढे पेपर असतात. बरं, तो मार्ग तुम्हाला मुद्दे जे चांगले येतात, व्यवस्थित येतात ते सुरुवातीला तुम्ही लिहायचे. काही मुलं अत्यंत हुशार असतात, संपूर्ण मुद्दे त्यांचे व्यवस्थित पाठांतर असतात, प्रश्नच नाही. पण जी मुलं अगदी काटावर पास होण्यासाठी धडपड करत असतात त्यांनी सुद्धा हे प्रश्न सोडायचे नाही. बरेचसे प्रश्न हे तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता, असे सुद्धा ह्याच्यामध्ये प्रश्न असतात. तर भूगोलाचा मी संपूर्ण आराखडा तुमच्या पुढे उभा केलेला आहे. आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.